आणि गणेश घाटामध्ये खूप सारे गणेश भक्त आलेले आहेत आणि मी एकटाच आलेलो हो, माझ्या जोडीला कोणी आलेलं नाहीये. जय महाराष्ट्र मित्रांनो, आपण आज आहे भिवंडीमधील गणेश घाटामध्ये आणि आपण गणपती बाप्पाचं विसर्जन बघण्यासाठी आलेले आहेत. आणि तुम्ही माझ्या मागे बघू शकता किती गणेश भक्त इथे आलेले आहेत गणपती बाप्पाचा निरोप घेण्यासाठी. चला तर आपण थोडं हिंडूया इथे आणि गणपतींच्या मूर्त्या वगैरे बघूया आणि तुम्ही पण बघा. मित्रांनो, आपण गणपतीचं विसर्जन लांबूनच बघणार आहे, कारण की आपल्याला आतमध्ये जायला परवानगी नाही आहे.
बंदोबस्तासाठी असलेल्या अंमलदारांना सहकार्य करा.
या गणेश घाटावर खूप सारी गर्दी झालेली आहे, म्हणून माझा आवाज तुम्हाला एवढा नीट येत नसेल तर थोडं समजून घ्या.
शिवाजीनगर मंडळ, शिवाजीनगर मंडळ, एक लक्षात ठेवा, मूर्तीच्या आजूबाजूला तुम्ही जी गर्दी केलेली आहे ती पहिले कमी करा.
आणि गणेश घाटामध्ये खूप सारे गणेश भक्त आलेले आहेत आणि मी एकटाच आलेलो हो, माझ्या जोडीला कोणी आलेलं नाहीये. माझ्या मागे बघू शकता तुम्ही किती सुंदर मूर्ती आहे आणि आपण इथे आज सर्व निरोप घेण्यासाठी आलेले आहेत गणपती बाप्पाचा. गणपती बाप्पा उंदीर मामा की पुढच्या वर्षी. निरोप घेतो देवा आज्ञा असावी, चुकले आमचे काही क्षमा असावी. चला मित्रांनो, आता मी पण निघतोय. तुम्ही आपल्या तेवढे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ मध्ये. Bye bye. Big fan bye.